आज आपण करणार आहोत उन्हाळ्यामध्ये पोटाला अतिशय थंडावा देणारा असा बुत्ती भात किंवा याला दही बुत्ती असं सुद्धा म्हणतात. लहानपणापासून हा भात कायमच खात आल्यामुळे हा भात मला अतिशय आवडतो. सकाळी जर खूप जड जेवण झालं असेल तर असा मस्त थंडगार दही भात रात्रीच्या जेवणासाठी खूप छान वाटतो. करायला अतिशय सोपा पण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा असा बुत्ती भात आपण कसा करायचा ते बघूया. इथे मी 1 वाटी आंबेमोहोर तांदूळ घेतलेला आहे. तुमच्याकडे जो तांदूळ असेल तो तुम्ही घेतलात तरी चालेल. शक्यतो ज्या तांदळाचा भात एकदम मऊ होतो असा तांदूळ ह्याच्यासाठी घ्यावा. इंद्रायणी तांदूळ पण खूप मऊ शिजतो, त्यामुळे तो सुद्धा या भातासाठी खूप छान लागतो. हा तांदूळ मी आता 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण नेहमी एका वाटीला 2 वाटी पाणी घालतो, तर आता मी दही बुत्ती करायची आहे त्याच्यामुळे एका वाटीला 3 वाटी पाणी घालणार आहे, कारण आपल्याला हा भात एकदम मऊ शिजवून घ्यायचा आहे. आता हा भात आपण कुकरमध्ये ठेवून शिजवून घेऊयात. मी मोठ्या गॅसवर 3 शिट्ट्या करणार आहे आणि नंतर 5 मिनटं गॅस बारीक करून ठेवणार आहे आणि नंतर बंद करणार आहे. भात पूर्ण थंड झाल्यानंतर आपण हा बाऊलमध्ये काढून घेतलेला आहे. खूप मस्त आणि मऊ शिजलेला आहे हा भात. ह्याच्यामध्ये मी आता मस्त गोड दही घालणार आहे. शक्यतो आंबट दही घालू नका. त्याच्याबरोबरच थोडंसं दूध आणि दुधावरची एकदम ताजी साय मी घालणार आहे. साय आवडत नसेल तर घालू नका, पण साईमुळं या भाताला खूपच मस्त चव येते. इथे मी दही, दूध, साय सगळं घातलेलं आहे. ते घालताना माझं चुकून रेकॉर्डिंगचं बटन ऑन करायचं राहून गेलं होतं, त्यामुळं ते माझं रेकॉर्ड झालेलं नाही आहे. आता भात एकदा व्यवस्थित कालवून घ्यायचा आहे आणि परत जर आपल्याला वाटलं तर दही आणि दूध थोडं थोडं घालायचं आहे. हा भात खूप घट्ट ठेवायचा नाही आहे, चांगला असा सुरबुरीत करून घ्यायचा आहे. हा भात थोड्या वेळाने परत घट्ट होतो. जेव्हा आपल्याला वाढायचा असेल त्यावेळेला आपण दही दूध घालून एकसारखं करून भात वाढायचा आहे. मी इथे परत दही आणि दूध थोडं थोडं घातलेलं आहे आणि भात छान एकजीव करून घेतलेला आहे.
या भातामध्ये काकडी, कांदा, डाळिंबाचे दाणे असं घालूनसुद्धा हा भात खूप सुंदर लागतो. कधीकधी मी तसासुद्धा भात करते. दही दूध व्यवस्थित घालून छान कालवल्यानंतर ह्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालणार आहे. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये चवीपुरती साखर घालायची आहे, नाही घातली तरीसुद्धा चालेल. मीठ आणि साखर घालून झाल्यानंतर हा भात परत एकदा एकसारखा करून घ्यायचा आहे. एकदम आपला भात पांढरा शुभ्र आणि छान दिसतोय. आता ह्याच्यावर आपण एक मस्त खमंग फोडणी करून घेऊयात. हे बघा, ह्याचं टेक्स्चर एकदम आता छान आलेलं आहे. इतपत आपल्याला हा भात मऊ करून घ्यायचा आहे. इथे मी फोडणीसाठी साजूक तूप घेतलेलं आहे. शक्यतो दह्यातला किंवा ताकातला कुठलाही पदार्थ असेल तर शक्यतो साजूक तुपाचीच फोडणी करा. तूप आता आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी केलेल्या 2 सांडगी मिरच्या आणि या ताकातल्या मिरच्या पण मी केलेल्या आहेत, तर त्या दोन्ही मिरच्या मी आधी वेगळ्या तळून घेणार आहे. या मिरच्या आता आपल्याला एकदम खमंग अशा तळून घ्यायच्या आहेत. मिरच्या तळून घेतल्यानंतर त्याच्यात मी आता मोहरी घालणार आहे. मोहरी तडतडली की जिरे घालणार आहे. जिरे छान फुलले की त्याच्यामध्ये हिंग घालणार आहे. हिंग घालून झाल्यानंतर तुम्हाला आवडत असेल तर उडदाची डाळ छान तळून घ्यायची आहे. माझ्याकडे आवडत नाही त्यामुळे मी ही डाळ घातलेली नाही आहे. थोडा कढीपत्ता घालायचा आहे आणि मी इथे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. कच्चे शेंगदाणे छान तळून घ्यायचे आहेत. कच्चे शेंगदाणे नक्की घालून बघा, भाताबरोबर खायला खूप छान लागतात. आता आपले हे शेंगदाणे खूप छान कुरकुरीत तळले गेलेले आहेत. आता गॅस बंद करून ही फोडणी तयार भातावर घालायची आहे. आपण जी फोडणी केली होती ती आपण आता भातावर घातलेली आहे. मगाशी आपण ज्या मिरच्या तळल्या होत्या त्यातल्या 2 छोट्या आणि एक मोठी मिरची मी भातात चुरडलेली आहे. अशी तळणीची मिरची भातात चुरडली की भाताला एक प्रकारचा मस्त खमंग वास लागतो. तळलेल्या सगळ्या मिरच्या मी ह्याच्यात घातलेल्या नाही आहेत, कारण त्या मिरच्या नंतर मऊ पडतात. आता मी ह्याच्यामध्ये वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीसुद्धा चालेल. तर असा हा पोटाला थंडावा देणारा दही भात तयार आहे. करायला अतिशय सोपा आहे. तुम्ही ह्याच्यात डाळिंबाचे दाणे, काकडी, कांदा यापैकी काहीही घालू शकता. तसासुद्धा भात खूप छान लागतो. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.